V V news channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहोत khandeshwar स्टेशनकडे आणि तुम्ही खूप गंभीर विषय आहे. तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे इथे कॅमेरा करा, कशा प्रकारे लोकांना जीव मुठीत घेऊन रेल्वे क्रॉस करावं लागतं, क्रॉस करा, क्रॉस करावं लागतं. तर विचार करा, हा प्रकार नक्कीच निंदनीय आहे की नाही. तुम्ही पाहू शकता समोर कॅमेरा आहे रेल्वेचा. का रेल्वेचे स्टेशन मॅनेजर लक्ष घालत नाहीत का या गोष्टीकडे, की बाबा जेणेकरून बघा ट्रेन येते ज्यावेळेस, ट्रेन ज्यावेळेस येते त्यावेळेस जीव मुठीत घेऊन कसं लोकांना यावं लागतं. त्या मुख्य कारण असं आहे की इथे कुठेच पदचारी पूल नाही आहे आणि एक ब्रिज आहे, टनल ब्रिज आहे, पण त्या ब्रिज मधून लोकांना पुढे जाण्यासाठी एक्सटेन्शन नाही आहे. तर आपण काही विद्यार्थी आहेत आपल्याकडे, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की काय प्रकारे त्यांना जीव मुठीत घेऊन कसा प्रवास करावा लागतो. ते शाळेत कॉलेजचे विद्यार्थी आहेत. नमस्कार.
हेलो.
जरा कैमरा क्या उधर लो, उधर लो, उधर लो, उधर लो, उधर लो. ऐसा इस प्रकार लोगों को तकलीफ होती है. आपका नाम?
सुम्बुल.
सुमुल जी, क्या बताएंगे आप, कौन से कॉलेज में पढ़ते हो?
हम लोग अंजुमन इस्लाम कॉलेज में पढ़ते हैं।
हाँ, कौन से स्टैंडर्ड में?
khandeshwar हमारा सेकेंड ईयर डिप्लोमा फार्मेसी.
मुझे बताइए क्या किन दिक्कतों का सामना करना पड़ता है आपको?
यहाँ पे जो ये रास्ता बना हुआ है तो उसमें हम लोग को क्रॉस करने में बहुत प्रॉब्लम होती है. मतलब यहाँ से आगे वाला भी रास्ता खराब है. मतलब या तो यहाँ पे कुछ फैसिलिटीज होनी चाहिए स्टूडेंट्स के लिए, क्योंकि बहुत ओल्ड एज पीपल और मतलब हमारे ट्रैवल करते हैं, सबको प्रॉब्लम होती है.
अच्छा, टनल का ब्रिज है लेकिन वो एक्सटेंशन नहीं आगे का?
एक्सटेंशन नहीं, ताकि हम लोग यहाँ से वहाँ जा सके इजीली.
अच्छा, यहाँ से अगर टनल एक्सटेंड करेंगे तो दिक्कतों का सामना नहीं होगा?
नहीं होगा. मतलब या तो ब्रिज एक्सटेंड करो या ईस्ट एंड वेस्ट कुछ तो बनाओ ताकि हम वहां तक जा सके, क्योंकि यहाँ से क्रॉस करना मतलब बहुत ज्यादा रिस्की है. कभी हम लोग को कुछ हो गया तो इसकी रिस्पॉन्सिबिलिटी कौन लेगा?
आपका नाम?
सुफियान.
सुफियान जी, क्या बताएंगे आप, क्या दिक्कतों का सामना करना पड़ता है?
सर, यहाँ का रोड पहले खराब है और बहुत लोग गिरते भी हैं यहाँ से, और यहाँ का ब्रिज भी नहीं बना है तो पटरी क्रॉस करके जाना पड़ता है, तो ये बहुत ज़्यादा दिक्कत होती है. कभी एक्सीडेंट हो गया.
मतलब जान जोखिम में डाल के आपको रोज ट्रैवल करना पड़ता है.
रोज.
और वहां से रास्ता है क्या? लेकिन वहां से रिक्शा वाले आपको पिकअप करते हैं?
वहाँ तक नहीं, वहाँ पर खाली जाने के लिए.
या ना सर, या ना, या ना. सर, आपलं नाव? कालसेकर.
पवार. हा, कालसेकर कॉलेजला आहे ना, तिकडून रिक्षा जात नाही, ह्या बाजून रिक्षा जाते.
हा, हा.
पण रस्ता खराब आहे, माणसाचा ऍक्सिडेंट होण्याचा भरपूर संभावना आहे, हे भरपूर नुकसान होण्यासारखं आहे.
पण रेल्वेला तुमचं काय मत आहे की इथल्या पुढचा जो टनल आहे तो पुढे एक्सटेंड केला पाहिजे का, वाढवला पाहिजे का?
वाढवला पाहिजे खालून, तो चालू केला पाहिजे.
अच्छा, किंवा वरचा ब्रिज असला पाहिजे, पब्लिक ब्रिज, पब्लिक ब्रिज,
वरचा ब्रिज पण झालं पाहिजे, पब्लिक ब्रिज झालं पाहिजे आणि खालचा पण ब्रिज चालू झालं पाहिजे.
अशी मागणी आहे. ठीक आहे, धन्यवाद.
हा.
आपने तो आपकी राय ऐसी कि जल्द से जल्द यहाँ पे
कुछ तो फैसिलिटी होनी चाहिए, या तो कुछ रिस्क हो जाएगा, कुछ नहीं होगा.
ब्रिज है, टनल.
ठीक, ठीक आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना रोज आपला जीव मुठीत घेऊन, येस thank you, जीव मुठीत घेऊन जावं लागतं. बघा तुम्ही पाहू शकता ट्रेन बघा जवळ आलेली आहे. इथे कॅमेरा दाखवा, ट्रेन इथे जवळ आलेली आहे.
आणि कशा प्रकारे बघा पब्लिक इथून क्रॉस करायचा प्रयत्न करते. तर ही जीव मुठीत घेऊन जाण्याचा प्रयत्न लोकांचा रोज असतो. लोकांना खूप त्रास, यातना सोसावं लागतात. सर, इथे पुढे कॅमेरा आहे, तिथे समोर कॅमेरा आहे.
हा, कॅमेरा आहे ना.
तुम्हाला वाटतं की स्टेशन मॅनेजर पाहत असतील की नाही?
नाही, पाहत नसतील मला वाटते. नाही पाहत नसतील.
कॅमेरा पाहत आणि इथे लिहिलंय बोर्ड की जर तुम्ही पटरी क्रॉस केली तर तुम्हाला 1000 रुपये दंड आहे, पण तरी सुद्धा ब्रिज बनवलेला नाहीये.
नाही बनवलं.
दंड आकारलाच आवाहन केलंय पण आकारलं जात नाही. इथे कोणी उभा नसतं का?
पण ब्रिजच नाही तर काय करणार?
रेल्वे पोलीस असते का इथे?
हे काय कॅमेरा, रेल्वे पोलीस नसते.
रेल्वे पोलीस नसते इथे. या स्टेशनवर स्पेशल नसते.
नाही. नाही, तिकडं असते, पुढं असते.
मग इथे एवढे मोठे जीव मुठीत घेऊन लोक जातात तरी इथे नसते, है ना?
नसते. हा, बरोबर.
तर तुमची काय मागणी आहे सरकारकडून?
की ब्रिज झालं पाहिजे इथून, पब्लिक ब्रिज झालं पाहिजे.
ओके ओके
मधला ते बंद केलंय ना बोगदा, तो चालू झाला पाहिजे.
सर, इथे एअरपोर्ट बनतंय, एवढ्या सगळ्या सुखसुविधा होत आहेत, पण ज्या लोकांना ज्या मूळ गरजा आहेत त्यापासून वंचित राहतात लोक, तर तुम्ही काय म्हणाल सरकारला?
सरकार आहे ना, नको तिकडे पैसे खर्च करत, जिथं करायचं तिथं करत नाही. माणसं मरतील अशा ठिकाणी तुम्ही ब्रिज बांधा, माणसाला सोयी करा. तुम्ही तिकीट घेताय, पास घेताय आमचे, काही तिकीट नसेल तर फाईन मारताय तुम्ही. त्याचं
मोबदला फायदा काय?
पब्लिकला काय सुविधा आहे?
मग तुम्ही वंचित आहेत या सगळ्या सुविधांपासून.
हा.
ठीक आहे, धन्यवाद. म्हणजे पब्लिकला या सगळ्या गोष्टींपासून सरकार नेहमीच निकामी राहिलेले आहे. सरकार नेहमीच पब्लिकला सुखसुविधांपासून वंचित ठेवते असा जनतेचा आरोप आहे. मी पण शिरसाट, कॅमेरामॅन अविनाश, नवी मुंबई, khandeshwar.
टाका युट्यूबला.
अहो, दोन्ही चॅनलला गेले, युट्यूबला आणि फेसबुकला दोन्हीकडे गेले.